नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पद्माकर जगन्नाथ पाटील. माझं गाव तरडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, महाराष्ट्र. आणि आज आपण बघ बघू इच्छिता की आपला जवळपास हा जो नवतीचा केळीचा क्षेत्र आहे, जवळपास बारा एकरमध्ये नवती आहे, तर त्याच्यातली ही हार्वेस्ट चाललेली आहे. तर ही जी लागवड होती जून महिन्याची, पाच जूनची लागवड आहे. तर मी गेल्या दोन हजार अठरा पासून या शेती क्षेत्रामध्ये आलो आहे. तर मला जवळपास सात वर्ष नियर अबाउट झालेत. तर या सात वर्षामध्ये मी आपले भूपेंद्र पाटील सर असतील मनशा कंपनीकडनं मला म्हणजे सुरुवात मी शेतीपासून केली, त्यावेळेस त्यांच्याशी माझी भेट झाली आणि आपल्या शेतीला त्यांनी म्हणजे व्हिजिट दिली आणि पाहणी केली. त्याच्यानंतर माझा जो प्रवास सुरू झाला त्याच्यासोबत मनशा कंपनीशी मी त्यांच्यासोबत जॉईन झालो आणि माझी लागवडीपासून तर काढणीपर्यंत त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी जसं आता सुरुवातीला जशी लागवड झाल्यानंतर आपली पहिली ड्रिंचिंग असते, आपलं मायक्रोफॉस असेल, त्याच्यासोबत ट्रायविल्ट याचे ड्रिंचिंग केली जाते आणि त्याच्यानंतर मग बेसल डोसमध्ये त्यांच्या म्हणण्यानुसार आपले जे प्रोडक्ट असतील मनशा कंपनीचे, तर त्याच्यानंतर ती सुरुवात होते. आणि मग नंतर मॅपॅसोल असेल, पाच झिरो एकवीस असेल, त्याच्यानंतर क्लिक एफ जी असेल आणि खास करून जे आपले बॅक्टेरियाचे जे मनशा कंपनीचे पोटॅश क्लिक असेल, नायट्रो क्लिक असेल, फॉस्फो क्लिक असेल, तर यांचा पण वापर आपण वेळोवेळी प्रत्येक स्टेजला जसं त्याला रिक्वायरमेंट असेल त्या पद्धतीने आपण ह्या बागेला त्या पद्धतीने ट्रीट केलेलं आहे. तर मी मित्रांनो सांगू इच्छितो की आज आपल्यासमोर एक हार्वेस्ट चालला आहे, त्याची लेंथ, क्वालिटी, कलर आणि सगळ्या गोष्टी एकदम एक्सपर्ट क्वालिटीचा माल आपल्यासमोर काढला जातोय. तर या सगळ्या गोष्टी होऊ शकल्या आपले मनशा कंपनीचे जे आपले भूपेन पाटील सर यांच्या वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन लाभल्यानंतर ही सगळी पोझिशन आज तुमच्यासमोर आहे. नमस्कार.